जून महिना सुरू झाला असून आता देशभरामध्ये उष्णतेची लाट कायम आहे. सूर्यदेवाचा उष्मा अशा रीतीने कहर करतोय की जणू या उन्हाळ्यात प्रत्येक प्राणी पूर्ववत झालाय. जून महिना सुरू झाला की सर्वांना उत्सुकता असते ती पाऊस कसा पडेल किंवा पर्जन्यमान कसे राहील याची. त्या दृष्टीने आपण 2023 पर्जन्यमान कसा असणार याबद्दल ज्योतिषशास्त्र अभ्यासक सिद्धेश्वर मारटकर यांनी विवेचन सांगितलंय.
नमस्कार, मी सिद्धेश्वर मारटकर. सर्वांना उत्सुकता असते की पाऊस कसा पडेल किंवा पर्जन्यमान कसं राहील. त्या दृष्टीने आपण आज 2023चं पर्जन्यमान कसं असणार याबद्दल थोडंसं विवेचन करणार आहोत. तर आपल्याला यासाठी एक मेघगर्भ आणि मेघप्रसूती असं काही गणित करावं लागतं. महाराष्ट्रामध्ये 15 ते 20 जूनमध्ये मान्सून सक्रिय होण्याची शक्यता राहील. खऱ्या अर्थाने 20 जूननंतर महाराष्ट्रामध्ये सर्वत्र मान्सून पोहोचलेला असेल. तर याचा विचार करता एकूण पर्जन्यमान हे आपण जर बघितलं तर सरासरीच्या कमी पडण्याची शक्यता वाटते. यावर्षी साधारण 90 ते 95% पर्जन्यमान संभवते. यावेळेला काही ग्रहयोग असे आहेत की कर्क राशीमध्ये मंगळ बराच काळ असल्यामुळं उशिरा पावसाची सुरुवात होणं किंवा खंडित वृष्टी होणं यामुळं पर्जन्याचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला पूर्वार्धाचा पाऊस त्यातल्या त्यात बरा दिसतो, पण उत्तरार्धात पाऊस कमी पडल्यामुळं एकूण पाऊस कमी झाल्यामुळे पाणी टंचाई ही आपल्याला पुढच्या वर्षामध्ये जाणवेल. त्यासाठी पाणी कपातीची वेळ येऊ शकते किंवा त्यापासून नियोजन करणं हे खूप गरजेचं राहू शकतं. तर आपण जर विचार केला तर पहिला जो टप्पा आहे हा 20 जून ते 5 जुलै याच्यामध्येच बऱ्यापैकी पावसाची सुरुवात होईल, दमदार वृष्टी होईल. तर साधारण पश्चिम किनारपट्टीवरती कोकण, गोवा, गुजरात या ठिकाणी बऱ्यापैकी वादळी पावसाने नुकसान संभवते. त्यानंतर पुढचा टप्पा जो आहे 15 जुलै ते साधारण 15 ऑगस्ट हा विदर्भ, मराठवाडा किंवा पूर्व महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता राहील. इथं खऱ्या अर्थाने शेतकरी वर्गाला दिलासा मिळेल आणि पेरणीसाठी उपयुक्त पाऊस हा साधारण दुसऱ्या टप्प्यामध्ये दिसतो. त्यानंतरची जर आपण परिस्थिती बघितली तर 13 सप्टेंबर ते साधारण 15 ऑक्टोबर हा शेवटचा टप्पा पावसासाठी चांगला दिसतो. त्यानंतर मात्र कमी वृष्टी होईल. त्यामुळे रब्बी पीक आणि खरीप पिकाचा जर विचार केला तर आपल्याला त्याच्यामध्ये जर रब्बी पिकाचा त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्याला फायदा होऊ शकतो, पण खरीपाच्या पिकाला याचा फटका बसू शकतो.
अशा प्रकारे 2023चे पर्जन्यमान कसे असणार आहे याबद्दलचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास काय सांगतो याबद्दलची माहिती आज आपण जाणून घेतली.